लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या भागामध्ये काव्य मानिनीसाठी सूप घेऊन आलेली असते. मानिनी पण सूप प्यायला तयार नसते. तेव्हा विक्रम म्हणतो, अरे जा घेऊन ते, नको, तिची इच्छा नाही आहे. तेव्हा पण पार्थ म्हणतो, आई तुझ्या पोटामध्ये कावळे कोकत आहे, त्याचा आवाज काव काव इथपर्यंत येत आहे. मानिनीला हसू येतं आणि काव्या म्हणते की आता मात्र तुम्हाला प्यावंच लागेल, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे तुम्ही, आणि मग हे सूप तरी प्या. आणि मग मानिनी म्हणते, नको गं, माझी इच्छा नाही आहे. पण मग काव्याला आठवतं की आपल्याला नंदिनी व्हायचं आहे. मग काव्या नंदिनीसारखं मानिनीला समजून सांगते, हे सूप प्यावं लागेल, कारण की विक्रम काकांबरोबर भांडायला ताकद हवी ना काकू तुम्हाला. आई आता तुम्हाला हे सूप प्यावं लागेल. आई हा शब्द ऐकताच मानिनी म्हणते की पुन्हा बोल ना गं काव्या, आई म्हटलीस तरी चालेल. आणि मग मानिनी काकू म्हणतात, काव्या एक मागितलं तर देशील का? तेव्हा काव्या म्हणते की काय पाहिजे आहे, किचनमधून आत्ता तयार करून आणते तुमच्यासाठी पटकन लगेच. पण मानिनी म्हणते मला खायला काहीच नको आहे, मला फक्त एक तुझ्याकडून हवं आहे प्रॉमिस, तू का नंदिनीला एकटं पडू देऊच नकोस, नंदिनीची साथ दे. तेव्हा काव्या मानिनीला म्हणते की माझ्या नंदिनी ताईला मी कधीच एकटं पडू देणार नाही, तिच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी राहणार आहे आणि नंदिनी ताईची साथ देणार आहे. आणि मग जेव्हा काव्या हे बोलते आणि सकाळी उठल्यानंतर काव्या आता शुभंकरोती देवापुढे म्हणत असते, शुभंकरोती म्हणते आणि मग इथे शुभंकरोती म्हणत असताना देवाची आरती करते अगदी नंदिनीसारखी. तेवढ्यात वसुंधरा आरतीला येते. तेव्हा वसुंधरा काव्याला आणि नंदिनीला म्हणते, आता मात्र मला तुम्हा दोघींना एक विचारावंसं वाटत आहे. आणि मग रम्या बोलते, अगं त्या पुरत्या चक्रव्यूहात अडकल्या आहे, आता त्या काय बोलणार, आता त्यांचं त्यांना बोलायची त्यांची बोलती बंद झाली आहे. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, तुझी नंदिनी चक्रव्यूहात अडकली आहे. वसुंधरा म्हणते, चोवीस तास झाले पण तुझी बहीण काही निर्दोष मुक्त झाली नाही, तिच्यावर तर मोठा आरोप लागला आहे, कोणताही पुरावा माझ्या विरोधात आणू शकली नाही आणि तुम्ही दोघी बहिणी आता सावध राहा. आणि मग हे चक्रव्यूह सुरू केलं होतं आणि चक्रव्यूहात अडकली पण ती नंदिनीच. तेव्हा वसुंधरा म्हणते, आता नंदिनी मला तुला विचारावंसं वाटतं आहे, शत्रू जर घरातलाच असला तर काय करायचं? तेव्हा आता रम्या म्हणते, चोवीस तास द्यायचे, चोवीस तासामध्ये बघायचं काय होतं काय नाही. आता त्या मात्र पुरत्या अडकलेल्या आहे याच्यामध्ये. तेव्हा काव्या बोलते की आता मात्र तुम्ही जर माझ्या ताईला त्रास देणार असाल तर मी तुमची खैर करणार नाही. तेव्हा तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनीची तर निर्दोष मुक्तता होणारच आहे, पण आता चक्रव्यूहात कोण अडकणार हे तर तुम्हाला बघायलाच मिळेल. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, हो का, आता काय करायचं? आता मात्र नंदिनी तोंडाशी पडली आहे, आता नंदिनी काहीच करू शकत नाही, आता मात्र सगळे माझ्या बाजूने झाले आहे आणि आता तुम्ही काय काहीच करू शकत नाही. असं जेव्हा वसुंधरा बोलते तेव्हा काव्या म्हण काव्याला बोलत असते, काव्याला म्हणते तू शिस्तीत राहायचं. तेव्हा काव्या म्हणते, आता मात्र तुम्ही जर माझ्या नंदिनी ताईला एक शब्द जरी बोलाल ना तर मी मागचा पुढचा विचार करणार नाही, पुराव्याचा सुद्धा विचार करणार नाही आणि मग बघेल. आता तर खरा चक्रव्यूह सुरू झाला आहे. हो आत्याबाई, आत्याबाई तुम्ही जरा शिस्तीत राहा, नाहीतर माझ्या नंदिनी ताईला जर बोललात ना आता मी काव्या म्हणून तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा वसुंधरा मात्र डचकतेच काव्याचं बोलणं ऐकून. आता काव्यामध्ये अबाउट टर्न घ्यायचा आणि तुम्ही दोघींनी रूममध्ये जायचं आणि रूममध्ये आराम करायचा असं जेव्हा असं काव्या बोलते तेव्हा न काव्या म्हणते, अगं आत्ता मात्र खेळ सुरू झाला आहे, आत्ता इथून पुढं. आता काव्याने बोट दाखवत तिकडं वसुंधराला तिच्या रूमकडं जाण्याचा रस्ता दाखवला. आता काव्याच्या काव्याने वसुंधराची चांगली जिरवलेली आहे. काव्या म्हणते, माझ्या ताईच्या नादी लागलात ना तर काव्यासर काव्या तुमची खैर करणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आता दोघीजणी गुपचूप तुमच्या रूममध्ये निघायचं आहे. तुम्हाला धडा शिकवायला एक मिनिटसुद्धा लागणार नाही. पुराव्याची तर मी वाटच बघणार नाही. आत्ता तुम्हाला धडा शिकवेल आणि गाठ माझ्याशी आहे. आणि आत्ता मात्र सुरुवात झाली आहे. बघा आत्याबाई तुमचा कसा काटा काढते आता. आणि मग वसुंधरा डचकते काव्याचं बोलणं ऐकून. तुमचा जो मायलेकींचा जो प्लॅन चालू असतो ना तो प्लॅन मी नक्कीच उधळून लावेल. आणि आता मात्र मी गपचूप बसणार नाही, शांत बसणार नाही, कारण की माझ्या ताईला जो त्रास होत आहे ना तो मी बघू शकत नाही आणि मी पुरावे येईपर्यंत शांत देखील बसू शकत नाही. तुमचा आता तुम्हाला धडा शिकवणारच आहे, तुम्ही बघतच राहा. आता तर खरा हा खेळ सुरू झालेला आहे आणि हा खेळ तुम्ही सुरू केला आहे, पण आता संपवणार मात्र मी, असं काव्या बोलत असते. आता मात्र तुमची सुरुवात झालेली आहे. आणि मग आता वसुंधराला आरती देते. वसुंधरा गुपचूप काव्यापासून आरती घेते आणि काव्याकडे बघत राहते. आणि मग वसुंधरा काही न बोलता काव्याला घाबरते, तिथून निघून जाते. तर काव्या म्हणते, ताई तू एकटी नाही आहेस, आम्ही सगळे आहोत तुझ्याबरोबर. तेव्हा आता मात्र काव्या इथे देवापुढे म्हणते की आता देवावर हात वरती ठेवते आणि म्हणते, आता मात्र मी तुझ्यासोबत आहे ताई, तुला कधीच एकटं पडू देणार नाही. पार्थ म्हणतो, पार्थ पण समोर येतो आणि का हात ठेवतो, म्हणतो मी पण तुमच्याबरोबर आहे. तेव्हा काव्य जीवा म्हणतो, मी नाही आहे, मी नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत. आणि आता चौघंजणं एकत्र येतात आणि हातावर हात ठेवून शपथ घेतात. आता मात्र आता सुरुवात झाली खरी खेळाला. आणि आता जेव्हा म्हणतो की आता नंदिनीला नंदिनीची निर्दोष मुक्तता झाल्याशिवाय आता शांतता नाही, माघार नाही. आता आत्याबाईला धडा शिकवल्याशिवाय रा गप्प बसायचं नाही. आता चौघेही शपथ घेतात आणि नंदिनीला निर्दोष मुक्तता, नंदिनीची कशी निर्दोष मुक्तता करता येईल आता यांनी शपथ घेतलेली आहे. आणि चौघेही आता एकजूट एक टीम झालेली आहे आणि एकजुटीना हातावर हात ठेवून शपथ घेतात आणि आत्याबाईला कसा धडा शिकवायचा, आत्याबाईच्या विरोधात कसा पुरावा गोळा करायचा आता यांनी शपथ घेतली आहे. इकडे संदीपची बहीण देवाकडे प्र प्रार्थना करत असते, माझ्या वहिनीची नॉर्मल डिलिव्हरी सुखरूप झाली, पण डॉक्टर येतात, म्हणतात की ड डिलिव्हरी झाली आहे व्यवस्थित, पण जरा थोडासा बाळाला प्रॉब्लेम आहे. बाळाचं वजन कमी असल्यामुळे बाळाला काचेच्या पेटीत ठेव ठेवण्यात आलं आहे. बाळाची थोडीशी नॉर्मल सर्जरी करावं लागेल, त्यासाठी खूप पैसा, लाखो रुपये लागण्या लागतील, पण तुम्ही त्या पैशांची पटकन व्यवस्था कर व्यवस्था करा, नाहीतर बाळाच्या जीवाला धोका आहे आणि बाळाची सर्जरी लवकरात लवकर करावी लागेल. तुम्ही त्याची तयारी करा. आणि मग इथे डॉक्टर जेव्हा सांगतात की बा बाळाचं वजन कमी असल्यामुळे बाळाला काचेच्या पेटीत ठेवलं आहे आणि त्याची लवकर सर्जरी करावी लागेल, पैशाची तुम्हाला तरतूद करावी लागेल, नाहीतर जी काही पण होऊ शकतं. आणि आता डिलिव्हरी तर व्यवस्थित झाली आहे आणि आता तुम्ही लवकर तयारी करा आणि तसं मला सांगा. आता इकडे दोघेही बहीण भाऊ खूप घाबरले असतात आणि आता म्हणतात की पैसे कुठून जमा करायचे. इकडे काव्या आणि ते तेव्हा आता जीवा म्हणतो की आपल्याला आता काहीतरी प्लॅन करायला हवा, काहीतरी करायला हवं. आता इकडे दीपक मोकार सुटलेला असतो. दीपक वसुंधराला फोन करतो, म्हणतो की वसुंधरा मॅडम कशा आहात तुम्ही आणि कसा नंदिनीचा काटा काढला, कारण की ती नंदिनी नंदिनी मलाच नंदिनीबरोबर लग्न करायचं होतं, पण त्या नंदिनीने काय केलं, त्या नंदिनीने त्या जीवाबरोबर लग्न केलं, हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. आणि नंदिनीने माझी बेलवर सुटका केली, पण त्या नंदिनी विरोधात कसा मी तुमच्या घरी येऊन बोललो, नंदिनीला कसं तोंडाशी पाडलं. तेव्हा आता वसुंधरा म्हणते हो, विक्रम पण आता तिच्या बाजूने राहिला नाही. विक्रमने त्या नंदिनीला मानिनीच्या खोलीत येण्यासुद्धा आता परवानगी बंद केली आहे, तो खोलीतसुद्धा येऊन देत नाही आहे. आता मात्र ती नंदिनी एकटी पडली आहे, तोंडाशी आपटली आहे. तेव्हा दीपक म्हणतो आता मात्र ती नंदिनी नंदिनी कुठलीच राहणार नाही, आता तिचा काटा नक्की काढला आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते आपल्याला शांत राहून चालणार नाही, त्या नंदिनीच्या बाजूने जीवा, पार्थ आणि तिची बहीण ती काव्या त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही. आणि मग दीपक म्हणतो आता ते काहीच करू दे करू शकणार नाही, कारण की नंदिनीला किडनॅप करणारा एकमेव पुरावा मी आहे आणि माझ्याशिवाय हे कुणीच कुणालाच माहिती नाही, तेव्हा त्यांना कळूच शकत नाही. त्यांनी कितीही काही केलं प्रयत्न तरी मी त्यांना सापडू शकत नाही आणि मी नक्की सावध राहील, कारण की मला माहिती आहे आणि त्या नंदिनीच्या विरोधात तिथे येऊन मी खोटी साक्षी दिली आहे आणि ती नंदिनी आता काहीच करू शकणार नाही, कारण की त्या नंदिनीने मला स्वीकारलं नाही, त्या जीवाला जीवाचा स्वीकार केला, याचा मला खूप राग आहे, त्या नंदिनीचा खूप राग आहे. तेव्हा आता वसुंधरा म्हणते मात्र तू सावध राहा, मोकाट फिरू नको, तो पार जीवाने तुला कसं नंदिनीला तू पकडलं होतं तेव्हा कसं तुझी मारहाण केली होती ते विसरू नकोस. ते पार जीवा तुझा कधी पत्ता कट करतील ना तुला कळूही देणार नाही, त्यांच्यापासून सावध राहा आणि तिची बहीण ती काव्या तिच्यापासून सावध राहा, नाहीतर ते काहीतरी प्लॅन करतील आणि पुरता तू त्यामध्ये अडकला जाशील. त्याच्यामुळे तू आता तुझा तुझ्या जीवाला जप, असं वसुंधरा सांगते. इकडे मात्र आता त्या नंदिनीला कसं तोंडाशी पाडलं हे आपण आता तिच्या विरोधामध्ये साक्ष दिली आहेस तू, पण तुला बेलवर तुझी हे विसरू नको की तुझी बेलवर सुटका झालेली आहे आणि तू कधी परत तुझ्या विरोधात ते पुरावे गोळा करतील हे तुला कळू देणार नाही. तेव्हा आता इकडे दीपक म्हणतो ती नंदिनी काहीच करू शकत नाही, ती माझं काहीच बिघडवू शकत नाही, कारण की नंदिनीचा एकमेव पुरावा म्हणजे मी होतो आणि आता मला मी तर तिथे सगळं साक्ष दिली आहे, त्याच्यामुळे ते माझ्यापर्यंत येऊ शकत नाही. त्या नंदिनीजवळ आता एकही पुरावा नाही आहे की ती निर्दोष कशी सिद्ध होईल. आता ती निर्दोष सिद्ध होणार नाही, तिला त्या घरातून जावंच लागेल, कारण की तिने माझ्याशी पंगा घेतला आहे आणि तिने मला लग्नाला नकार दिला होता आणि मला लग्नाला नकार देऊन त्या जीवाबरोबर लग्न केलं आणि आता मात्र तिला मी सोडणार नाही. इकडे जीवा म्हणतो की आता मात्र नंदिनी तुझ्याबरोबर मी आहे, तू एकटी नाहीस, एकटीला एकटी अजिबात समजू नको. तेव्हा तेव्हा नंदिनी म्हणते की जेव्हा खरंच तुम्ही माझ्यासाठी खूप केलं, अशीच जीवनभर साथ मला द्या. तेव्हा जीवा बोलतो की खरंच माझी साथ तुला हवी आहे का? आणि मग आयुष्यभराची साथ इथे नंदिनीने मागितली आहे. आणि आता जीवा म्हणतो की खरंच आयुष्यभराची साथ आपण एकमेकांना देऊ का? आणि तुला खरंच असं वाटतं का? तेवढ्यात इथे पार्थ येतो. पार्थ म्हणतो येऊ का? तुमच्या जिमची ताकद आम्हालाही द्या थोडीशी. तेव्हा आता जीवा म्हणतो की आता जिमला नाही, ही ताकद सगळी नंदिनीला निर्दोष मुक्तता करण्यासाठी लावायची आहे. काव्या पण तेथे येते. काव्याने त्यांच्यासाठी सँडविच बनवून आणलेलं असतं. काव्या म्हणते मालिनी काकूंना सूप बनवलं आणि इथे आता टॅमॅटो उरले होते, त्याचं बटाटा उरला, त्याचं सँडविच बनवून आणलं. आता मात्र तेव्हा पार्थ काव्याला बोलतो हे सगळं क क केलं का हो तुम्ही, माझ्या डोळ्यात पाणीच आलं. तेव्हा काव्या बोलते देशमुख तुम्ही मला टोमणाच दिलाच ना का? तर जीवा आणि पार्थ हसायला लागतात. तेव्हा ते म्हणतात की हे सगळं काही केलं. आता मग नंदिनीच्या डोळ्यात अश्रू येतात. तर नंदिनी म्हणते की काय, काव्या बोलते काय झालं ताई? तेव्हा काव्या म्हणते की हे देशमुख सगळे असेच आहे, मला कसे टोमणे देतात, मी आता सगळ्यांसाठी सँडविच बनवून आणला आणि तुम्ही मलाच टोमणे मारता. आता इकडे स सँडी खूप चिंताग्रस्त झालेला असतो. तो म्हणतो आता पैसे कसे, त्या काव्या पा काव्या पार्थने इथं महागड्या हॉस्पिटलमध्ये आणून आपल्याला अडकवलं आहे आणि आता आपण काय करायचं, आता तो विचारत असतो. तेव्हा त्याची बहीण म्हणते की त्यांनी आपली मदत केली आहे, डिलिव्हरीचे ते पैसे त्यांनी आधीच भरले होते, त्यांनीच आपल्याला मदत केली आहे, ह्याच्यातून काहीतरी मार्ग निघेल, नाहीतर इथं त्याची बहीण म्हणते की आपण नक्कीच काहीतरी मार्ग काढू यामधून आणि आता बाळाला त्यांनी तर आपली खूप मदत केली आहे, इथपर्यंत त्यांनी आणून पोचवलं, म्हणून तर ती तुझी बायकोचा जीव वाचला, ती सुखरूप आहे आणि तुझं बाळ देखील सुखरूप आहे आणि तू त्यांनाच दोष देतो. तेव्हा आता म्हणतो आता काय करायचं, नाही तर आपण बाळाला एखाद्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया ताई, आता आपल्याला काहीच कुठून पैसे गोळा करायचे, आता आपल्याकडे काहीच वेळ उरलेला नाही आहे, पैसे तर हवे आहे. तेव्हा इथे आप ताई म्हणते की बघू आपण काहीतरी करूया. नंदिनी नंदिनीला फोन तेवढ्यात ती करणार असते. आता नंदिनीची मदत ती घेणार असते आणि मग इकडे यांचा प्लॅन सुरू होतो. आता इथे जीवा दरवाजा लावून घेतो आणि त्यांची प्लॅनला सुरुवात होते. तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते की खरंच माझी बहीण खूप मोठ्या मनाची, खूप हुशार झालेली आहे आणि दोघीही एकमेकींना मिठी मारतात. तेव्हा पार्थ बोलतो की आता मात्र बहिणींचं प्रेम संपलं असेल तर आपण मुद्द्याचं बोलूया का? मग आता इथून तर त्यांचा चक्रव्यूह सुरू होतो. आता त्यांचा मात्र प्लॅन इथे सुरू होणार आहे. काव्या आणि पार्थ आणि जीवा हे सगळे नंदिनी एकजूट होऊन आता प्लॅन करत आहे की आता काय पुरावा शोधायचा, असा काहीतरी पुरावा आपल्याला शोधावे लागेल जेणेकरून वसुंधरा आत्या याच्यामध्ये अडकली जाईल, तिच्याविरुद्ध आपल्याला एखादा तरी पुरावा मिळाला पाहिजे. तेव्हा काव्या बोलते की आपल्याला असं काहीतरी पुरा एकसुद्धा पुरावा मागे नाही आहे, आता मात्र आपल्याला काहीतरी करायला हवं आणि त्यांच्या विरोधात काहीतरी पुरावा गोळा करायला हवा. तेव्हा पार्थ म्हणतो वसुंधरा आत्या तर आपल्याला काही सांगू शकत नाही, पण आपल्यालाच आता काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी. तेव्हा नंदिनी म्हणते जेव्हा काहीतरी अपराध होतो तेव्हा काही ना काही छोटासा पुरावा तरी मागे राहतोच, आपण तो शोधायला हवा आणि तोच आपल्याला एखादा क्ल्यू आपल्याला मिळायला हवा आणि तो जर आपल्याला मिळाला तर आपण तिथपर्यंत पोचू शकतो. पण तो कसा शोधायचा आणि काय करायचं? आता मात्र ते प्लॅन करत असतात, पण मात्र आता त्यांचा प्लॅन सुरू होतो. तेव्हा जीवा म्हणतो असा काहीतरी पुरावा आपल्याला शोधायला हवा जेणेकरून वसुंधरा आत्यामध्ये ती वसुंधरा आत्या यामध्ये अडकली पाहिजे. आता मात्र चक्रव्यूह सुरू झालं, यांचा चौघांचा प्लॅन आता इथे सुरू झालेला असतो. तेव्हा पार्थ म्हणतो पण आता एकही पुरावा आपल्याकडे नाही, तो पुरावा कसा शोधायचा? आता इकडे सोन्याच्या बांगड्या ज्या असतात त्या नंदिनीने यांना गिफ्ट केलेल्या असतात संदीपच्या बहिणीला. तेव्हा ते म्हणते की नंदिनी शेवटी आपल्या मदतीला आली, या बांगड्या आपण गहाण ठेवूया आणि थोडे पैसे जमा करूया. मी नंदिनीलाच फोन करणार होते. आता नंदिनीला फोन न करता त्या बांगड्या गहाण ठेवायच्या ठरवल्या. आता मात्र यांची मदत काव्या पार्थने ते केलेलीच असते. आता मात्र इकडं यांचा प्लॅन झालेला असतो. आता मात्र जीवा दीपकला फोन करणार असतो. आता दीपकला दीपकला फोन करून आता जीवा घाबरवणार असतो. आता मात्र त्यांच्या हाती पुरावा लागणार आहे. आता पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता दीपक दीपक ब विरोधात आता पुरावा, वसुंधरा विरुद्ध पुरावा आता जीवा गोळा करेल का? आता सगळे चौघजण एकत्र येऊन आता नंदिनीची नक्कीच निर्दोष मुक्तता होणार आहे. आता पुढील भागामध्ये हे सगळे एकत्र आले आणि आता जीवा पुरावा शोधून काढणार. आता नं आता नंदिनीची नक्कीच निर्दोष मुक्तता होणार असे पुढील भागामध्ये तुम्हाला बघायला मिळेल.